शिवराज फाउंडेशनतर्फे विद्यार्थ्यांना वह्यांचे वाटप. ॲडव्होकेट दिग्विजय कुराडे यांच्या वाढदिवसानिमित्त सामाजिक उपक्रम. गडहिंग्लज तालुक्यातील बारा शाळांमध्ये विद्यार्थ्यांना मिळाल्या वह्या.
गडहिंग्लज येथे शिवराज फाउंडेशनच्या वतीने शिवराज विद्यासंकुलाचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट दिग्विजय कुराडे यांच्या वाढदिवसानिमित्त सामाजिक उपक्रम राबवण्यात आला. शुभेच्छांपर कार्यक्रमातून संकलित करण्यात आलेल्या वह्यांचे वाटप तालुक्यातील विविध शाळांमधील विद्यार्थ्यांना करण्यात आले. या उपक्रमांतर्गत जीवन शिक्षण विद्या वडरगे, विद्या मंदिर बड्याचीवाडी, गिजवणे हायस्कूल माळमारुती गिजवणे, हिरण्यकेशी विद्यालय हिरलगे, विद्या मंदिर लिंगनूर कसबा नूल, Dada Desai high school, Gajanan Vidya Mandir, Shubhankaroti pre primary school Inchanal, Maharashtra high school Atyal, Vidya Mandir Belgundi आणि विद्या मंदिर जखेवाडी या शाळेतील विद्यार्थ्यांना वह्या वाटप करण्यात आल्या. डॉक्टर एस बी माने यांच्या अधिपत्याखाली या उपक्रमाचे नियोजन करण्यात आले. जयराज पाटील, जयंत माने अत्याळ, मानसिंग यादव हिरलगे, दीपक पाटील इंचनाळ, शुभाना हजारे वडरगे, उदय राऊत गिजवणे, लता अजय कांबळे बड्याचीवाडी आणि अनिकेत शिंदे जखेवाडी यांनी संबंधित शाळांमध्ये जाऊन विद्यार्थ्यांना वह्या वाटप करण्यासाठी परिश्रम घेतले. यावेळी सर्व शाळांमधून मुख्याध्यापक, शिक्षक, पालक आणि विद्यार्थी उपस्थित होते. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले असून ॲडव्होकेट दिग्विजय कुराडे यांच्या सामाजिक कार्याची प्रशंसा सर्वत्र होत आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.